आता आपण ढोकळे करणार आहे, त्याच्यासाठी साहित्य घेतले बघा. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, आता ते चाळून घेणार आहे. खायचा सोडा, तेल घेतलं आहे, मीठ, पाणी, रवा घेतला आहे, लिंबू लिंबूचा रस घेतला आहे आणि साखर घेतली. आणि तिकडं या भांड्याला तेल लावून ठेवलं आहे आणि इकडे हे पातेलं पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे सर्व मी पीठ कालवून घेणार आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, आता त्याच्यात साखर टाकून घेणार आहे एक चमचा, मीठ टाकून घेणार आहे एक चमचा, तेल टाकून घेणार आहे दोन चमचे. आणि आता हे कालवून घेणार आहे मी असं, आणि लिंबू आणि ते वेळेवर टाकणार आहे. एक वाटी पाणी आहे. आता आपण त्याच्यात लिंबू हे टाकून घेणार आहे, लिंबाचा रस आणि हा खायचा सोडा. आणि आता हे असं एकदा फेटून, गुठळी वगैरे नाही. आणि आता आपण हे ढोकळे लावून देणार आहे त्याच्यामध्ये, पात्रामध्ये, ढोकळ्या पात्रामध्ये. आता त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आपण, असं झाकण ठेवून घेणार आहे. दहा पंधरा मिनटं शिजू देणार आहे. झालं आहे बघा ढोकळा आपला, छान झाला आता, चिटकत नाही म्हणजे छान झाला आहे, छान झालं आता, चिटकत नाही म्हणजे छान झाला आहे. झाला आहे आता आपला ढोकळा, आपण आता काढून घेणार आहोत. मस्त झाला आहे बघा, छान निघला आहे, चिटकला पण नाही बघा, मस्त. आता फोडणी घालणार आहोत. तेल टाकले त्याच्यात तापवायला.
आता मोहरी मोहरी टाकणार आहे त्याच्यामध्ये, जिरे. हा प्रकार खूप छान लागतो ढोकळ्याचा, खूप मस्त लागतो. तापलं की तेल मग आपण मोहरी जिरं टाकून घेऊया. आता मोहरी टाकून घेऊया, जिरं जिरं मोहरी टाकले. आता आता हिरव्या मिरच्या टाकणार आहे आणि साखरेचं पाणी टाकणार आहे. कढीपत्ता नाही आता मग, नाही तर मग कढीपत्ता टाकणार होते. आता कढीपत्ता नाही आहे घरामध्ये, त्याच्यामुळे नाही टाकणार आहे आता. तुम्ही टाका कढीपत्ता, छान लागतो कढीपत्ता. झालं आहे तडतडले मस्त तेल. आता ते आपण याच्यावर टाकून घेणार आहे. मस्त तडतडले. आता मिरच्या छान. आता साखरेचं पाणी टाकणार आहे आपण. मिरच्या झाल्या का तळून मग साखरेचं पाणी टाकणार आहे. आता हे साखरेचं पाणी, गॅस बंद करणार आहे. म्हणजे असं याच्यावर ओतणार आहे. हे का छान झालं आहे बघा ढोकळा. हे काय एकदम मस्त झालं आहे, छान झालं आहे, खूपच मस्त झालं आहे.